で、せ、おっさ,さんとふんまたまたしゃらいて、あんたが、でささにくるなので、おっさんおっさんにしみいけ、でさかむくんで、しゅうさかちがゆっくりしたせい Σε αυτήν την περίπτωση, η Ελλάδα έχει δείξει ότι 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 η Ελλά μου δίνει καθένα δίκτυο, νιο πάντια, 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 νιο आज तुम्हाला लोकांच्या समोर सुसवाद करण्याची संधी मला मिळाली चिंचवड एक आम्ही वेगळी वेगळी आहे एक काळ असा होता की अनेक खेरी शिवरायामध्ये शेती आणि त्या शेतीशी विमानदार शेतकरी हे सगळे चित्र त्या ठिकाणी होतं एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि यशवंतराव चव्हाणांच्यासारखं नेतृत्व आलं या नेतृत्वानं याच्या चेहरा मदलता कसाई या दृष्टिकोनातून थांबले जाते नव्या फिरीला फारसं माहीत असेल पण जुनी ही जाणकार आहे की हा चेहरा बदलण्याच्यासाठी अण्णासाहेब लगत यांच्यासारखं व्यक्ती असतो आलं 一戦で、そ、ね、うそう、そうそうそう、そうそうそう。あれは、あれは、日の原理な誰だっけそう、私は一戦を知り、え、結果に、うんまい日で写真を撮りに来ては誰だっけ i から、先生から来たね。うんまいこと言って。 मुंबई हे कशकऱ्यांचं शहर होतं ही स्थिती बदलावी हा निकाल त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी केला आणि मुंबई ही आर्थिक क्षेत्राची न नगरी व्हावी आणि औद्योगिकरण हे खुल्याशा बाजूला जावं असा विचार त्यांनी कृषीमध्ये आणला यादी ताता कमल वसंत वैद्य असे अनेकांची नावं घेत आहेत की त्यांना चव्हाणसाहेबांनी प्रोत्साहित केलं आणि कर्थानारी या ठिकाणी उभी करायचा कार्यक्रम हातामध्ये घेतला मला असंच आहे की तेव्हाचा एक कारखाना झाला ते इथं तिसरं बदलायला लागलं आणि हळूहळू ही औद्योगिक नगरी महाराष्ट्राची एक अत्यंत महत्त्वाची नगरी आहे इथे कसं कर करण्याची उत्पादन तयार करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातलं लोक पाहिजे हे शहर असेल तिथं प्रत्येक जिल्हा आहे तुम्हाला कोल्हापूर दिसेल तुम्हाला साताची संघटना दिसेल तुम्हाला खानदेशाची संघटना दिसेल तुम्हाला मराठवाड्याची संघटना दिसेल तुम्हाला विदर्भातल्या यांची संघटना दिसेल महाराष्ट्राच्या कानाखोफर नळी पी या ठिकाणी कष्ट करण्याच्या साठी आम्ही आणि त्यांच्या गावातून हे शहर बदललं हजारो हजारांना काम त्या ठिकाणी मिळालं आमच्या सगळ्यांच्या काळामध्ये आम्ही थोडं बदल काढून काही फावलं टाकायला सुरुवात केली दिवस सगळं लक्ष उद्योगाचं कोणतं सीमे सीम चालणार नाही इथं प्रोत्साहन दिलं पण यामुळेच माझ्याकडनं राज्याची जबाबदारी होती त्याला एक महत्त्वाचा निकाल मी घेतला आणि तो निकाल म्हणजे एकेकाळी मुंबई ही उद्योग जगली नंतरच्या काळामध्ये शिफि सिंचल ही उद्योग जगली आता हे उद्योगाचं क्षेत्र विकंदी स्वप्न झालं पाहिजे आणि त्यासाठी अनेक ठिकाणी निवडले आज एका गाई चाकण एक लहानसं गाव होतं आज चाकणचा चेहरा आहे अनेक होखानदारी त्या ठिकाणी उभी आहे मला आहे ते दिवशी मी नगरवून फोनाला येत होतो आणि रांजणगावचा गणपती त्याचं दर्शन घेतल्याच्यानंतर नंतर सगळी फिन होती माझ्या वेळेचे सहकारी होते त्याविषयी जिल्हा परिषद अध्यक्ष ज्यांचं नाव वाफूसाहेब खेटे तर वाफूसाहेब विचारलं की सगळी फरीक जणून कुणाची आहे आणि कोणतं फीक घेतलं जातं त्यांनी सांगितलं सिव्ह तालुका हा दुष्काळी तालुका जमीन आहे पण पाणी नाही आहे त्याच्यात बदल केला पाहिजे म्हणजे कारखानदारी कारण प्रोत्साहन तर काही लोक घेतली परत आलो पुण्याला कलेक्टरला बोलून घेतलं आणि त्यानं सांगितलं की गावला मला कारखानदारी उभी करायची आहे जैसे रस्सी के इकडे सिल्वरला उद्योग झाले हे चिंचाच्या आजूबाजूला कारखानदारीचं धारक हे उभं करण्याच्या संबंधीचं काम अभय लोकांनी केलं आणि त्याच्या पाठीवावर एक विकासाचा दृष्टिकोन होता आणि त्या दृष्टिकोनाला खऱ्या असा फेरला कुणी दिले असेल सुरुवातीला त्याची हिरशी चिंचवड ह्याच वेदना दिली आणि त्यामुळं आपला चेहरा बदलण्यात दिसतोय आज शिती वेगळी आहे आज हे शहर वाढलं शहराचं चित्त बदललं पण इतर समाजकारण इतर राजकारण याच्यामध्ये अधिक लक्ष घालायची गरज आहे अनेक वर्ष हा सगळा परिषद तुमच्या माझ्या विचाराच्या लोकांचा परिषद होता इथं नेतृत्व मग अशी मी सांगितलं त्या भागात अण्णासाहेब मगांनी केलं डॉक्टर भाज्यांनी केलं नंतरच्या काळामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातलं नंतरच्या काळामध्ये रामकृष्ण मोदय आणि काही सरकारने लक्ष असतं अशा अनेकांची नावं घेता येतील या सगळ्यांनी या शहराचा चेहरा हा मदत नेतासाठी खचसा कष्ट केली आणि इथं विकास करण्याच्या मुद्देची काळजी घेतली आणि याच्यामागं गांधी नेहरूंचा विचार हा अत्यंत महत्त्वाचा असेल जो काँग्रेसचा विचार म्हणून महत्वाचा होतं आणि त्या विचाराने काम या ठिकाणी झालं आज हीच विकासाची गाडी आपल्याकडं गतीने नसते आज नवीन प्रश्न आहेत मी काय अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ इच्छित नाही अनेक प्रश्न आता नवीन झालेले आहेत आज या शहरामध्ये चोवीस तास पाणी ही लोकांची मागणी आहे आणि संबंधीचं लक्ष घातलं पाहिजे आज या शहराच्या आजूबाजूला अनाधिकृत बांधकाम राहील नाही निवारण्याची सोय नाही पर्यायी व्यवस्था नाही आणि म्हणून गुंठेबाजी झाली त्या गुंठेवाजीतून छोटी ओठी घरं ही बांधून आपल्या आयुष्यात निवारा हा निर्माण करण्याचे लोक काही लोकांनी या ठिकाणी केलं आज ही बांधकामे कायम करण्याच्या उद्देशी भूमिका घेण्याचा पर्याय झाला नाही नवीन होऊन देऊ नका पण जे आहेच ती वाटत टिकली पाहिजे तो निवाडा उद्वस्त घेऊन ठरणार नाही एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो रेड झोनचा प्रश्न आहे रेड झोनच्या मला आठवत आहे आम्ही लोकांनीसुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं काही प्रश्न सोडवले त्याचं क्षेत्र कवी ज्यात केलं व अजूनही तो प्रश्न काही कारणात शिल्लक शिल्लक आहे त्याच्यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे आणि आणखी लोक त्यांच्या महत्त्वाचा प्रश्न ज्याचा उल्लेख डॉक्टर कोहिलीने आत्ता केला नदी सुधार निवडला मी अनेकदा जातो इथून मिळून कधी हेलिकॉप्टरने जातो कधी रस्त्याने जातो आणि नदी बघितल्याच्या नंतर पांढरा फेस त्याचा जातो आहे हे चित्र बघायला मिळतंय त्याचा अर्थ संबंध पाणी हे शुद्ध राहिले नाही आणि त्याचा फराम आजूबाजूच्या नागरिकांच्या आरोग्यसुद्धा होऊ शकतो आणि अतिशय चिंताजनक स्थिती असे अनेक प्रश्न आज या ठिकाणी आहेत आणि हे प्रश्न सोडवायचे असतील तर एका विचारानं काम करत संघटना घटन याची अत्यंत आज आवश्यकता आहे आणि हे संघटन फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो आणि त्यासाठीच आपल्याला याच्या कार्यकर्त्यांना हे लक्ष दिलं उद्या महानगरपालिकेची निवडणूक आली निवड निवडणुका येतात जातात पण त्या निवडणुकीचा फायदा दोन गोष्टीत आपण लक्ष द्यायला लागेल एक नवीन नेतृत्वाची फळी ही तयार करणं आणि त्या नव्या नेतृत्वाच्या फळीमधून विकासाच्या संबंधीचं कामकाज हे उभं करणं आज या ठिकाणी घालावं लागेल नगरपालिका महानगरपाईकर अनेक वर्ष काँग्रेसच्या विचारामध्ये हो गांधी नेहरू यशवंत चव्हाण यांच्या विचारामध्ये होती मध्यंतरिकाची गर्व झाली आणि भाजपची सत्ता या ठिकाणी आली मी काही त्याच्या द्यासाठी खोलून इच्छित नाही पण आज हे चित्र असेल बदलायचं आणि हे बदलायचे सत्य कारण विकासाच्या कामाला गती देते या नगरीचं लौकिक कायम ठेवायचं आहे नागरिकांचे राष्ट्रभरण सोडवायचे आणि नव्या पिढीला एक प्रकारचे फेरणा मिळेल अशा प्रकारची कामगिरी आज या भागामध्ये आपल्याला करायची आणि ते करायचं असेल तर संघटन मजबूत असलं पाहिजे समज झाले काही लोक गेले नवीन काही लोक येत आहेत गेले त्याची चिंता करू नका अनेक वेळी लोक होत आहेत माझ्या आयुष्यामध्ये अनेक अशा गोष्टी या मला पाहायला लागले मला आठवत आहे की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो ऐंशी साली आमचं सरकार बरखास्त झालं आणि नरखास्त झाल्याच्या नंतर नियोजकाला या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्तर आमदार निवडून आले आणि सत्तर आमदार निवडून आल्याच्या नंतर एक दोन महिन्याने मी काही कामाच्यासाठी इंग्लंडला गेलो दहा दिवस तिथं होतं त्या दहा दिवसात तिथं चिरस्कार झाला त्या सत्राच्यापैकी सहा सुरून बाकी सगळ्यांनी पक्ष सोडला मला आश्चर्य असते लोकांनी योजना फाशीवर दिला कार्यकर्त्यांनी के कष्ट का केली आणि निवडून आलेले आमदार पक्ष सोडून गेले मी काही चिंताग्रस्त झालो नाही पुन्हा लक्ष घातलं लोकांशी संपर्क वाढवला पाच वर्षाची निवडणूक आली जे सोडून गेले त्याच्या नव्वद टक्के लोकांचा फराव होऊ लागला <laughs> आणि पुन्हा एकदा एकाहत्तर लोक या ठिकाणी निवडून आले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि राष्ट्रवादी फर्च हा एक महत्वाचा फर्च झाला लोकांचा फर्च सोडायला उपचार झाला माझी तेव्हा विनंती आहे की कोण आला कोण गेला याची काहीच चिंता करू नका लोकल छान हा या देशाची लोकशाही ही जी चिकली आहे ती आमच्यासारख्या नेत्यांच्यामुळं नाही ही लोकशाही टिकली सामान्य माणसाच्या सामुदायिक शहाण त्याच्या चा, लेखीतून आज ही चिकली आहे आणि त्यामुळे सामुदायिक माणसाचं शहा याचा सन्मान करणं त्याच्यावरून उभं राहणं हे काम तुम मला सगळ्यांना करावं लागेल आज अनेक जण वेगवेगळे विचार असतील आत्ताच कोणते भाषण करताना सांगितले की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण आहे पण सगळे म्हणजे कोण सगळे म्हणजे गांधी नेहरू चव्हाण यांचा विचार फुले शाहू आंबेडकर यांचा विचार हा जो सगळे बांधत असेल तसे सगळे मला मांडू आहे पण सत्तेच्यासाठी भाजपवर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मानत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही आणि त्यामुळं कुणाशी संबंध सेवा पण संबंध हा काँग्रेसच्या विचार असू शकत नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधू करायचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टीकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे आज या मंत्रसंघामध्ये म्हणजे असं चित्त होतं लोकांना वाटत होतं की आता हा घटशाला काही भविष्य आहे का नाही पण मला अतिशय आनंद आहे या सगळ्या काळामध्ये आपल्या सगळ्या का कार्यकर्त्यांनी विशेषतः तुषार कामते असोत सुरेक्षरा शेलवंत असोत राहुल कलाचे असोत अरुण गोराजे असोत प्रकाश वसके असोत अनेकांची नावं हो या ठिकाणी घेता येतील देवेंद्र साळवे नेते देश जयंत शिंदे सुनील गव्हाणे किंवा रवीकांत वसवे अनेकांची नावं घेता हो येतील या सगळ्यांनी या सगळ्या अस्वस्थ परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा पक्षाचा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन पक्ष पुन्हा मजबूतीने उभं करण्याचा निर्धार केला आहे आणि माझ्यावरती हा कार्यकर्त्यांचा नेतृत्वांचा संघ हा तुमच्या माझा सगळ्यांचा ठेवा आहे आणि त्या ठेव्याचा दौऱ्यावर आपण नक्की तिथे बदलू तुम्ही निवडणुकीची काळजी करू नका इथं आपण सगळ्या जागा लढू आपल्याबरोबर तुम्ही येत असेल विचाराने कार्यक्रमाने त्यांच्या हिताचं रक्षण करण्याच्या भूमिकेने जे कोणी येत असतील त्यांच्याशी नेतेमंडळी विचारनिर्णय करते आणि शेवटी जास्तीत जास्त नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन एक नवीन नेतृत्व प्रत्येक वादात कसं याची काळजी ही आपल्या सगळ्यांना घ्यायची मी तुम्हाला हा विश्वास देऊ इच्छितो उद्याची महानगरपालिकेची निवडणूक तुम्ही चिंताच करू नका आपण सगळ्यांना करू भगिनींना संधी याच्यामध्ये द्या दिन पुन्हा एकदा या ठिकाणी विचारांना काम करणाऱ्यांच्या हातामध्ये हे शहर आहे ही स्थिती निर्माण करू मध्यंतरी या भागात त्या शहराच्या त्यांनी वाचण्या केल्या नदीच्या फरीकडे नदीच्या आलीकडे रस्त्याच्या फरीकडे रस्त्याच्या फरीकडे आणि नवीन व्यवसाय हा सहन राजकारणात सुरू झालेला अभंडो इस व्हायला हे सगळं वाचवण स्वच्छ करायचं आहे जसं नदी सुधार योजना त्याचा खराब पेट घालून तिचं पाणी स्वच्छ होईल तसंच तिथं नेतृत्वाचं सुद्धा एकंदर चित्र हे स्वच्छ करायचं आहे आणि ते करण्याच्यासाठी तुम्ही मी सगळेजण कष्ट करू हीच खात्री या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो मी तुम्हाला एक विश्वास देतो की याच्यात अधिक लक्ष राहण्याचं काम मी स्वतः आणि बाकीचे सगळे सरकार जातील तुम्हाला फोन राहणार नाही तुमच्या सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीतून आपण पुन्हा एकदा हा फक्त या ठिकाणी वाजू शकू माझी एकच अभियाची नंतर नेतृत्वाला की तुम्ही सगळ्या नव्वदवर घ्या ओबीसी नव्वदवर घ्या कामगारांना या ठिकाणी त्यांचे प्रश्न आहेत त्याच्यात लक्ष घाला महिलांना संधी द्या समाजाचे विविध घटक आहेत त्या सगळ्या घटकांना हे शहर माझं आहे हा पक्ष हा विचार माझं आहे ही तिथली भावना त्यांच्या मनात तयार होईल या पद्धतीनं आपण काळजी घेऊया लोक तुमच्यावर आहेत हे चिंच आहेत आणि इतका जन्मानस हा मला पूर्ण करतो तो तुमच्याबरोबर फक्त तुम्ही त्यांच्याशी संचार सुखदुःखाशी त्यांच्या भातीशी उभे तुम्हाला यश हे दिवस राहणार नाही त्या यशाच्यासाठी तुमच्या होतांनी याची कधी मी करतो आणि माझे दोन शब्द बा ते जोरदार टाळ्या वाजल्या माझ्या सर्वांच्या आणि साहेबांनी आवर्जून सांगितलंय की संघर्ष जितना बडा रहेगा